बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सात बे सात बारा, बे सात चौदा, बे आठी सोळा, बे नऊ अठरा, बे दहा वीस. तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सक अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस.
मॅडम, फोन आला.
चार एक चार, चार दोन आठ, चार तीन बारा, चार चौक सोळा, चार पंचवीस, चार सात चोवीस, चार सात अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार दहा चाळीस. पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सक तीस, पाच सात पस्तीस, पाच आठ चाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास. सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सात छत्तीस, सहा सात बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नऊ चौपन्न, सहा दहा साठ. सात एक सात, सात दोन चौदा, सात एक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सक बेचाळीस, सात सात एकोणपन्नास, सात आठ छप्पन, सात नऊ त्रेसष्ट, सात दहा सत्तर. आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ एक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ साती छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नऊ बहात्तर, आठ दहा ऐंशी. नऊ एक नऊ, नऊ दुनी अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ सक चौपन्न, नऊ साती त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्याऐंशी, नऊ दहा नव्वद. दहा एक दहा, दहा दोन वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पाच पन्नास, दहा सहा साठ, दहा साती सत्तर, दहा आठ ऐंशी, दहा नऊ नव्वद, दहा दहा शंभर. अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस, अकरा त्रिक तेहतीस, अकरा चौक चौवेचाळीस, अकरा पाच पंचावन्न, अकरा सक सहासष्ट, अकरा साती सत्याहत्तर, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, अकरा नऊ नव्याण्णव, अकरा दहा एकशे दहा. बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळ, बारा पंचे साठ, बारा सक बहात्तर, बारा सात चौऱ्याऐंशी, बारा आठ शहाण्णव, बारा नऊ एकशे आठ, बारा दहा एकशे वीस. तेरा एक तेर, तेरा दोन सव्वीस, तेरा तीन एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पाच पासष्ट, तेरा सक अठ्ठ्याहत्तर, तेरा सात एक्क्याण्णव, तेरा आठ एकशे चार, तेरा नऊ एकशे सतरा, तेरा दहा एकशे तीस. पंधरा चौदा एक चौदा, चौदा दोन अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चौक छप्पन, चौदा पंचे सत्तर, चौदा सात चौऱ्याऐंशी, चौदा सात अठ्ठ्याण्णव, चौदा आठ एकशे बारा, चौदा नऊ एकशे सव्वीस, चौदा दहा एकशे चाळीस. पंधरा एक पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पाच पंच्याहत्तर, पंधरा सक नव्वद, पंधरा सात एकशे पाच, पंधरा आठ एकशे वीस, पंधरा नऊ एकशे पस्तीस, पंधरा दहा एकशे पन्नास. सोळा एक सोळा, सोळा दोन बत्तीस, सोळा तीन अठ्ठेचाळीस, सोळा चौक चौसष्ट, सोळा पाच ऐंशी, सोळा सक शहाण्णव, सोळा सात एकशे बारा, सोळा आठ एकशे अठ्ठावीस, सोळा नऊ एकशे चौवेचाळीस, सोळा दहा एकशे साठ. सतरा एक सतरा, सतरा दोन चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाच पंच्याऐंशी, सतरा सक एकशे दोन, सतरा सात एकशे एकोणावीस, सतरा आठ एकशे छत्तीस, सतरा नऊ एकशे त्रेपन्न, सतरा दहा एकशे सत्तर. अठरा एक अठरा, अठरा दोन छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पाच नव्वद, अठरा सहा एकशे आठ, अठरा सात एकशे सव्वीस, अठरा आठ एकशे चौवेचाळीस, अठरा नऊ एकशे बासष्ट, अठरा दहा एकशे ऐंशी. एकोणीस एक एकोणावीस, एकोणीस दोन अडतीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीस चौक शहात्तर, एकोणीस पाच पंच्याण्णव, एकोणीस सक एकशे चौदा, एकोणीस सात एकशे तेहतीस, एकोणीस आठ एकशे बावन्न, एकोणीस नऊ एकशे एकाहत्तर, एकोणीस दहा एकशे नव्वद. वीस एकवीस, वीस दोन चाळीस, वीस त्रिक साठ, वीस चौक ऐंशी, वीस पाच शंभर, वीस सक एकशे वीस, वीस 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 सात एकशे चाळीस, वीस आठ एकशे साठ, वीस नऊ एकशे ऐंशी, वीस दहा दोनशे.